आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शिक्षण संचालनालय, माध्यमिक उच्च माध्यमिक, पुणे, अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक संपूर्ण राज्यासाठी. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार चोवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत महत्त्वपूर्ण विचार दोन हजार तेवीसच्या संदर्भानुसार उपरोक्त संदर्भी परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार चोवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीसपासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात याव्यात. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा तीस जून रोजी रविवार येत असल्यास सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात याव्या. वरील सूचना आपल्या अधीनस्थ स सर्व मान्यता राज्य प्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून घ्या द्याव्यात. शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक, संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.